नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मी तुम्हाला शेतीविषयी पूर्णपणे माहिती देणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्णपणे पहा. शेती म्हणजे काय? शेती म्हणजे विविध पिकांची लागवड केली जाणारी जमीन असे सर्वसाधारणपणे म्हणता येईल. शेतीच्या पद्धती. शेतकऱ्याने उदरनिर्वाहासाठी किंवा धंदा म्हणून स्वतःच्या शेतावर चालविलेला व्यवसाय अशी ढोबळमानाने शेतीची व्याख्या करता येईल. शेतीमधून काढावयाच्या उत्पादनावरून शेतीची ऊसमळा, भात शेती, पशुप्रधान शेती, मत्स्य शेती इत्यादी निरनिराळे प्रकार अस्तित्वात आलेले आहेत. तसेच सिंचनाच्या उपलब्धतेनुसार बागायती शेती, जिरायत शेती असेही प्रकार पडतात. खतांच्या वापरानुसार सेंद्रिय शेती, रासायनिक शेती असे प्रकारसुद्धा अस्तित्वात आलेले आहेत. स्थूलमानाने नैसर्गिक आणि आर्थिक घटकांमुळे शेतीच्या प्रकारात बदल होतात. मानवी जीवनात शेती हा खूप महत्त्वाचा हिस्सा आहे. भारतामधील नैसर्गिक किंवा प्राकृतिक घटक हे वर्षावर्षाला बदलत नाहीत. त्यांच्यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे हवामान, जमीन आणि भूरचना हे होत. एखाद्या विवक्षित भागातील कोणते पीक येऊ शकेल हे या घटकांवर अवलंबून असते. कमी पावसाच्या प्रदेशात जर सिंचनासाठी पाणी उपलब्ध झाले तर बागाईत कपाशी आणि तीळ व ऊसासारखी दीर्घमुदतीची पिके उत्तमरीतीने घेऊ शकतात. त्या ठिकाणी अशा तऱ्हेने पूर्वी अस्तित्वात नसलेला असा शेतीचा व्यवहार्य प्रकार निर्माण होऊ शकतो. भात शेती आणि उष्ण कटिबंधातील फळबागायती शेती कोकणात शक्य आहे, कारण तेथील हवामान भात, आंबे, नारळ, काजू, सुपारी, मसाल्यांची पिके यांच्या उत्पादनाला पोषक असते. नवीन संकरित जातीमुळेही हवामान, जमीन व भूरचना यांना योग्य अशी पिके आता घेता येतात. आर्थिक घटक. आर्थिक घटक निरनिराळ्या नैसर्गिक घटकांवरून कोणत्या भूप्रदेशात काय पिकवता येणे शक्य आहे ते सांगता येईल, परंतु कोणते पिके अगर शेतीचा प्रकार किती फायदेशीर होईल ते सांगता येणार नाही. ते वेगवेगळी बदलणाऱ्या आर्थिक घटकांवरून ठरवावे लागते. हे घटक म्हणजे उत्पादन खर्च, विक्री खर्च, दुसऱ्या उद्योगधंद्यांशी स्पर्धा, शेती उत्पादनाच्या सापेक्ष किमतीत होणारे बदल, अवास्तव उत्पादन वाढ व घट यांचे दुष्टचक्र, त्या त्या बाजारपेठांच्या विशिष्ट मागण्या, जमिनीच्या किमती, उपलब्ध भांडवल, मजूर पुरवठा, पिकांवरील कीड व रोग आणि वैयक्तिक घटक वगैरे त्यांचा सर्वांगीण होणारा परिणाम लक्षात घेऊन शेतीचे प्रकार नियोजित केले जातात. त्यातील काही महत्त्वाचे प्रकार आणि त्यांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एकेरी अगर बहुविध पिकांची शेती. एकेरी पिकांची शेती भारतात फार रूढ नाही. याला कारणेही वेगवेगळी आहेत. त्यात महत्त्वाचे म्हणजे भारतातील शेती ही प्राधान्याने उदरनिर्वाहाच्या हेतूने करण्यात येणारी असून शेतकऱ्याचे जमीनधारणेचे परिमाण अल्प आहे. शेतकऱ्याला आपल्या लहानशा शेतीच्या तुकड्यात कुटुंबाच्या गरजा भागविण्यासाठी आवश्यक अशी जवळजवळ सर्व प्रकारची शक्य ती उत्पादने काढावी लागतात. सुदैवाने भारतातील हवामान काही थोडे प्रदेश वगळता बहुतेक ठिकाणी वर्षभर शेती करण्याला पूरक असे आहे. कोकण विभागातील भात शेती हा एकच आणि जवळजवळ एकेरी पीक पद्धतीसारखा आहे. अमेरिकेच्या देशात जमिनीधारणेचे परिमाण खूप मोठे असून विशेषीकरणही उच्च दर्जाचे आहे. तेथे गहू, कपाशी, मका, गवत इत्यादींची एकेरी पीक पद्धत रूढ आहे. अर्थात तेथील हवामान बाराही महिने शेतीला पूरक नाही हेही लक्षात घ्यायला पाहिजे. जेथे शेतीचे लहान लहान तुकडे एकत्र करून सामुदायिक शेती अस्तित्वात आहे किंवा महाराष्ट्र राज्य कृषी महामंडळाप्रमाणे राज्य सरकारच्या व्यवस्थेखाली शेती केली जाते, अशा ठिकाणी एकेरी पीक पद्धती अवलंबली जाते. शेतीचे वेगवेगळे प्रकार. दुर्जल शेती. दुर्जल शेती वार्षिक 50 सेंटीमीटर किंवा त्यापेक्षा कमी अशा निश्चित पर्जन्यमानाच्या प्रदेशात केली जातात. ओल टिकविणे आणि भूसंरक्षण अशा प्रकारच्या शेतातील महत्त्वाच्या समस्या होत. काही थोड्या पावसाळी महिन्यात व त्यांच्या थोड्या मागील पुढील काळात होणारी ही हंगामी शेती असते. पिकांची निवड मर्यादित असते. भूसंरक्षण करण्यासाठी आणि ओलावा टिकवण्यासाठी शेतीच्या मशागतीच्या काही खास शिफारस केलेल्या पद्धती वापरून ही पिके काढली जातात. उदाहरणार्थ, समपातळीतील बांध घालून त्यांना समांतर पिकांची पेरणी करणे, कमी बी पेरणे, रोपांची संख्या मर्यादित करणे, पट्टापेर पद्धतीने पीक पेरणे, आच्छादनाचा वापर करणे, खतांचा वापर मापक करणे इत्यादींवर अवलंबून असते दुर्जल शेती. जिरायती शेती. जिरायती शेती या शेतीचा प्रकार 50 ते 100 सेंटीमीटरच्या आसपास असणाऱ्या व अधिक निश्चित असलेल्या पर्जन्यमानाने पिके काढली जातात. भारतातील काही भागांत खरीप म्हणजे पावसाळी शेती आणि रब्बी म्हणजे हिवाळी शेती अशा दोन हंगामात पिके काढणे शक्य असते. या प्रकारच्या शेतीत खतांचा मुबलक वापर करता येतो. आच्छादनचा वापर करून जिरायती शेती जास्त फायदेशीर करता येते. भारतात अनेक राज्यात अशा प्रकारची शेती करतात. भारतात हा 70% पाण्याने व्यापलेला असून जिरायती शेतीचे प्रमाण जास्त आहे. अलीकडच्या काळात नदीच्या पाण्यावर शेती जास्त प्रमाणात केली जाते. अशी पद्धती आहे जिरायती शेतीची. बागायती शेती. बागायती शेती वास्तविक हा शेतीचा प्रकार नसून ती पिके काढण्याची एक पद्धत आहे. या शेतीतील पिके पावसावर अवलंबून नसतात आणि म्हणूनच या पिकांचे उत्पादन जिरायती पिकांपेक्षा अधिक स्थिर असते. पाणी पुरवठ्यामुळे संबंध वर्षभर ही पिके घेतली जातात. पाण्याची जास्त प्रमाणात साठवणूक करून ही शेती केली जाते. साधनसामग्रीचा वापरसुद्धा मुबलकपणे आणि किफायतशीरपणे केला जातो. या शेतीच्या समस्या जिरायती शेतीच्या समस्यापेक्षा वेगळ्या आहेत. उदाहरणार्थ, बागायती शेतीपुढील सर्वात महत्त्वाच्या समस्यांपैकी एक म्हणजे जलोत्सारणाने काळजीपूर्वकरित्या अतिरिक्त मृदा जल काढून टाकून जमिनीची उत्पादनक्षमता टिकवणे. याउलट दुर्जल शेती पाण्याचा थेंब थेंब वाचवून त्याचा उत्पादनवाढीसाठी उपयोग करणे ही समस्या असते. बारमाही बागायती शेती. बारमाही बागायती शेती या प्रकारात पाणीपुरवठ्याचा स्रोत कायम टिकणारा असल्याने खरीप आणि रब्बी हंगामाबरोबर उन्हाळी हंगामातही पिके घेतली जातात. बऱ्याच ठिकाणी ऊस किंवा केळी यासारखे बारमाही बागायत पीक घेणे शेतकरी पसंत करतात. बागायती शेतीसाठी पाणीपुरवठा करणारा स्रोत विचारात घेऊन विहार बागायत, धरणाखालील बागायत किंवा उपसा सिंचन बागायत असेही प्रकार करतात. पिकाला पाणी देण्याच्या पद्धतीवरून बागायत शेतीचे पाटपाणी बागायत, ठिबक सिंचन, फवारा सिंचन, तुषार सिंचन, मटका सिंचन असेही प्रकार करतात. बारमाही शेती ही 12 महिने शेती केली जाते. फळबाग शेती या प्रकारच्या शेतीत विविध प्रकारची फळे ही प्रमुख उत्पादनाची बाब असते. कोकणातील हवामान आणि पर्जन्यमान आंबा, नारळ, काजू, सुपारी इत्यादी फळ पिकांना पोषक असते, तर महाराष्ट्राच्या पठारी भागात लिंबू, संत्री, मोसंबी यासारखी फळपिके घेतली जातात. कोरड्या हवामानात पाण्याची उपलब्धता असते तर द्राक्षासारखे पीक खूपच फायदेशीर ठरते. जमीन चांगली सुपीक असेल आणि सिंचन सुविधा उपलब्ध असेल तर केळीचे पीक उत्तम प्रकारे घेता येते. फळबाग शेतीमध्ये झाडांच्या सुरुवातीच्या काळात पाणी व्यवस्थापन हा महत्त्वाचा भाग आहे. बहुवर्षावू फळझाडे मोठी झाल्यानंतर त्यांना पाण्याची फारशी गरज भासत नाही. उदाहरणार्थ आंबा, चिकू, नारळ, सुपारी इत्यादी. परंतु संत्रा, मोसंबी, लिंबू, द्राक्षे यांना फळे धरण्याच्या हंगामात पाण्याची गरज असते. फळझाडांच्या पाण्याच्या गरजेनुसार फळबागांचे दोन प्रकार पडतात, ते पुढीलप्रमाणे. कोरडवाहू फळबाग शेती आणि दुसरा प्रकार बागायत फळबाग शेती. फळबाग शेतीमधला पहिला प्रकार आहे कोरडवाहू फळबाग शेती. ज्या प्रदेशात पावसाचे प्रमाण कमी आहे किंवा उपलब्ध सिंचन सुविधा अत्यल्प आणि हंगामी स्वरूपात आहे, अशा ठिकाणी बोर, डाळिंब, आवळा, सीताफळ इत्यादी फळझाडांची लागवड करून कोरडवाहू फळबाग शेती केली जाते. पाण्याची अत्यल्प उपलब्धता असूनही कोरडवाहू फळबागा चांगले उत्पन्न मिळवून देतात. पाणी कमी लागत असल्याने ही शेती केली जाते. दुसरा प्रकार बागायत फळबाग शेती. सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता भरपूर असेल तर केळी, पपई, चिकू, द्राक्षे, संत्री, मोसंबी यांसारख्या फळझाडांची लागवड फायदेशीर ठरते. या फळबागांसाठी वर्षभर पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन केल्यास मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघते. त्याचा शेतकऱ्यांना खूप फायदा होतो. अशा रीतीने बागायत फळबाग शेती करता येते. भाजीपाल्याची शेती. भाजीपाल्याची शेती ही पूर्णपणे बागायती स्वरूपाची शेती असते. निश्चित पर्जन्यमान, सिंचन विविधतेची उपलब्धता आणि चांगल्या बाजारपेठेची अनुकूलता असली पाहिजे. या प्रकारात जमिनीचा आणि इतर साधनसामग्रीचा पुरेपूर उपयोग करून घेता येतो. अशा प्रकारच्या शेतीतून उत्पादित होणारा भाजीपाला हा नाशवंत स्वरूपाचा असल्याने त्याची विक्री व्यवस्था जवळपास असणे आवश्यक असते. जलद मालवाहतुकीची चांगली सोय असल्यास बाजारपेठ थोडी दूर असली तर चालू शकते. मजुरांची उपलब्धता असणे हेही महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे भाजीपाल्याची शेती करता येते. फुलशेती. फुलशेती हा सुद्धा बागायती शेतीचा एक प्रकार आहे. पूर्वीपासून फुलांच्या मोठ्या प्रमाणावर वापर होणाऱ्या केंद्रांच्या आसपास केवळ लहान प्रमाणावर फुलशेती केली जाते.
परंतु आता व्यापारी तत्वावर काहीशा मोठ्या प्रमाणात फुलशेतीचा अवलंब झालेला आहे. फुलशेतीचे उत्पादन हे अल्पकाळात टिकणारे असल्याने जलद वाहतुकीची सोय असल्याशिवाय त्यातून भरपूर फायदा मिळत नाही. तथापि आता फुलांच्या लांब लांब अंतरावरील वाहतुकीसाठी खूप मोठ्या प्रमाणात वाहने उपलब्ध झालेली आहेत. त्यामुळे भारतात चांगल्या फुलबागांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अलीकडच्या काळातील हरितगृहांचा पॉलीहाऊस वापर प्रामुख्याने फुलशेतीसाठी केलेला दिसून येतो. यातही कार्नेशन, जरबेरा, ट्युलिप इत्यादी फुलांचा हरितगृहामध्ये पीक घेतली जातात. तर गुलाब, निशिगंध, ग्लॅडिओलस यांसारखे फुलांचे उत्पादन शेतात पारंपरिक पद्धतीने घेतले जातात. आजही व्यावसायिकदृष्ट्या फुलशेतीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. नेट शेड आणि पॉलीहाऊसचा वापर करून आधुनिक तंत्रज्ञानाधीरत शेती केली जाते. मल्चिंग पेपर बेड तयार करून विशिष्ट अंतरावर लागवड केली जाते. पॉलीहाऊसमध्ये अवघ्या 20 गुंठ्यामध्ये वार्षिक 3 लाखापर्यंत उत्पन्न घेता येते. अशा प्रकारे फुलशेतीचे उत्पन्न घेता येते. हा शेतीविषयी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.